नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 04 ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,00,100, 22 कॅरेट दर 92,090, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,12,500.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, मते किंवा पाठिंब्यासाठी कधीच काम केले नाही, नामदार हसन मुश्रीफ यांचे वक्तव्य. गणेश मंडळाचा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात. गणराया अवॉर्डचे विजेते जाहीर, विविध श्रेणीमध्ये गौरव. गणेशोत्सवात नियम आणि संयमाची जोड हवी, पोलिसांचे आवाहन. हलकर्णीत मंडळ पदाधिकाऱ्यांची बैठक, सार्वजनिक गणेशोत्सव नियोजनावर चर्चा. प्रदूषण ठरलेल्या डॉल्बीला द्या फाटा, आजरा पोलीस सहाय्यक निरीक्षक नागेश यमगर. पारंपरिक वाद्यांचा करा वापर, अन्यथा कारवाई. दौलत बचाव कृती समितीच्या मागणीनंतर FRP थकबाकीबाबत 5 ऑगस्टला तहसील कार्यालयात बैठक. प्रादेशिक सहसंचालक जिल्हा बँक व साखर कारखाना प्रतिनिधींना आदेश. 2010-11 साखर हंगामातील FRP थकबाकी संदर्भात निर्णयाची अपेक्षा. हिंडगाव येथे स्वावलंबी दिव्यांग संस्थेचा तुती लागवड उपक्रम. 5 एकर जमीन भाडेतत्वावर घेऊन सौर ऊर्जेच्या आधारे सिंचन. सरपंच अमित चिटणीस व माजी नगरसेविका नूरजहां नाईकवाडी यांच्या हस्ते भूमिपूजन. नरसिंगराव भुजंगराव पाटील कॉलेजमध्ये टिळक पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे जयंती साजरी. महामानवांचे विचार आत्मसात करण्याचे प्राचार्य RP Patil यांचे आवाहन. वक्तृत्व स्पर्धेतून विद्यार्थ्यांचे आत्मविश्वास व संवाद कौशल्य बहरले. न्यू इंग्लिश स्कूल मुगळी येथे विद्यार्थी निवडणुकीत अथर्व आणि नितिजाचा विजय. लोकशाहीचा महाउत्सव विद्यार्थ्यांनी अनुभवला. GS आणि LR पदासाठी झाली चुरशीची निवडणूक. रामपूर येथे महसूल सप्ताहानिमित्त वृक्ष लागवड उपक्रम. महसूल विभागाच्या पुढाकाराने पानंद रस्त्यालगत वृक्ष लागवड. वृक्षमित्र बाबूराव वरपे यांचे प्रेरणादायी योगदान. ग्रामस्थ, अधिकारी, शिक्षकांचा संयुक्त सहभाग. श्री दूरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये संस्कार शिबिराचे आयोजन. मुख्यमंत्री गतिमान प्रशासन अभियानांतर्गत व्यसनमुक्ती विषयावर शिबिर. सुरेश दास यांचे विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन. प्रफुल्लित केंद्रात मैत्री दिन साजरा करत साधण्यात आला योग, ध्यान आणि वाचन संस्कृतीचा अनोखा संगम. पुस्तकांशी मैत्री संकल्पासह मोफत ग्रंथालयाचे उद्घाटन. आरोग्य, मनशांती आणि वाचन यांच्यातील नाते अधोरेखित.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.